नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी घरातील अवेलेबल साहित्यामध्ये तयार होते. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 2 कप पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे आणि याच पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. गॅस मोठा ठेवायचा म्हणजे पाण्याला पटकन उकळी यायला सुरुवात होते. पाणी गरम व्हायला सुरुवात झालं की यामध्ये आपण जे 1 वाटी सोयाबीन घेतलेत, लहान आकाराचे असो मोठ्या आकाराचे असो, तुमच्यापाशी जे सोयाबीन अवेलेबल आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. एकसारखे यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये 2 सुकलेल्या मिरच्या आहेत त्या मोडून घालून घ्यायच्या आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅस मोठाच ठेवायचा म्हणजे पाणी पटकन आपलं उकळलं जाईल. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबू घातल्यामुळे ही रेसिपी चवीला खूप छान तयार होते. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हे सोयाबीन अगदी फुलून आलेले आहेत, म्हणजे सोयाबीन आतल्या छान शिजले गेलेले आहेत. आता हे शिजलेले सोयाबीन शिजलेत का ते कसं पाहायचं तेही तुम्हाला दाखवते. एक सोयाबीन आपण चमच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. शिजलंय का ते पाहायचं, हाताने प्रेस करून पाहायचं. जर यातून रस बाहेर येत असेल तर समजायचं हे सोयाबीन आतल्या छान शिजलेलं आहे. अगदी मऊसूद असे हे सोयाबीन झालेले आहेत. आता गॅस बंद करायचं आणि शिजलेले सोयाबीन आहेत ते आपल्याला एका स्टेनरमध्ये काढून घ्यायचे आहेत. यातील संपूर्ण पाणी एका भांड्यामध्ये वेगळं करून घ्यायचं आहे. वरून एकदा चमच्याने प्रेस करायचं, जे हे सोयाबीनमध्ये एक्स्ट्राचं पाणी जे राहिलेलं असतं ते निघून जायला मदत होते. संपूर्ण सोयाबीन आपल्याला अशा पद्धतीने पिळून यातील पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे आणि जे पिळून राहिलेलं सोयाबीन आहे ते एका स्टीलच्या ताटामध्ये काढून घेऊयात. ताटामध्ये हे सोयाबीन काढल्यानंतर संपूर्णपणे थंड व्हायची वाट पाहायची आहे. सोयाबीन वापरत असताना थंड करूनच वापरायचं, गरम सोयाबीन वापरायचे नाहीत. इथे आपलं सोयाबीन छान असे थंड झालेले आहेत. लगेच आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. यासोबत ज्या सुक्या लाल मिरच्या आपण घातल्या होत्या त्याही यामध्ये घालून घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये फिरवून याची अशा पद्धतीने जाडसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे आपले संपूर्ण सोयाबीन बारीक करून झालेले आहेत. लगेच आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन गरम झाला की 1.5 ते 2 चमचे यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. हे तेल अगदी कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे.
जिरे एकसारखे तेलामध्ये भाजले गेले की एक मध्यम आकाराचा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलाय तो यामध्ये घालून घ्यायचा. गॅस मोठाच ठेवायचा आणि कांदा सतत हलवत अगदी मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांद्याचा कच्चापणाही निघून जातो आणि कांदाही आपला मऊसूद होतो. इथे पाहू शकता कांदा अगदी मऊ असा झालेला आहे. आता यामध्ये एक शिमला मिरची आहे ती बारीक कट करून घेतले ती घालून घ्यायची. ही या कांद्यासोबत थोडा वेळ एकसारखी परतून घ्यायची. अगदी थोड्या प्रमाणात चिमट ते 2 चिमट यामध्ये मीठ घालून घ्यायचं. पुन्हा एकदा एकसारखी मिक्स करून घ्यायची. आता ही मिरची छान अशी शिजली गेलेली आहे. जी आपण सोयाबीनची भरड तयार केली होती ती यामध्ये घालून घ्यायची. एकसारखी ही यामध्ये मिक्स करून घ्यायची. तोपर्यंत मिक्स करायची जोपर्यंत हा कांदा शिमला मिर्च यामध्ये एकसारखी मिक्स होत नाही तोपर्यंत. आता 1 वाटी गाजर मी बारीक खिसून घेतलेला आहे तेही यामध्ये घालून घ्यायचं. तुम्ही गाजर बारीक आकारामध्ये कट करून घातलं तरीही चालेल. इथे मी खिसलेलं गाजर वापरलेलं आहे. पुन्हा एकदा हे संपूर्ण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅस लहान करायचा आणि आपल्याला हे थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. अर्धा चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा हळद, अर्धा ते पाऊण चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. थोड्या प्रमाणात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचा वापर आपण सुरुवातीला सोयाबीन शिजवत असतानाही केला होता. नंतर आपण मिरची भाजत असतानाही अगदी थोड्या प्रमाणात मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं वापरायचं. आता यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रसही आपण सोयाबीन शिजवत असताना 1 चमचा घातला होता, तरीही आपण अगदी थोड्या प्रमाणात आणखी लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि संपूर्ण मसाले सोयाबीनमध्ये एकसारखे मिक्स होत नाहीत तोपर्यंत हलवून घ्यायचं. गॅस आता मध्यम ठेवायचा. आता यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण 2 मिनिट याची वाफ काढायची, म्हणजे सोयाबीन एकदम परफेक्ट असे शिजले जातात. गॅस बंद करूयात आणि हे सोयाबीन आता अगदी सुटसुटीत करून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. अगदी लगेच वापरायचं असेल तर थोडा वेळ फॅन खाली ठेवा, म्हणजे पटकन यातील वाफ जायला मदत होईल. ही रेसिपी बनवत असताना हे तयार झालेले सोयाबीनचे जे आपण मसाला बनवलेला आहे हा संपूर्णपणे थंड करूनच वापरायचा. इथे पाहू शकता सोयाबीन आपलं संपूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने अगदी मोकळं सुटसुटीत दिसतं. आता हे बाजूला ठेवून देऊयात. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, गरजेनुसार पाणी घालायचं आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. थोडं तेल लावून 10 मिनिट कणिक मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची.
अशा पद्धतीने मी हे गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता या गव्हाच्या पिठाला थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि या पिठाचे लहान लहान आकाराचे व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे. संपूर्ण पिठाचे आपल्याला अशाच पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हाताला कोरडं पीठ लावून घ्यायचे आणि ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीला सारण भरतो त्या पद्धतीने जे आपण सोयाबीनचं मिश्रण बनवलेलं आहे, मसाला बनवला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा. जेवढा मसाला यामध्ये बसतोय तेवढा दाबून भरायचा. आता हे मिश्रण घातल्यानंतर आपल्याला याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीचा उंडा बनवतो अगदी तसाच आपल्याला याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. आज आपण सोयाबीनचा अगदीच high protein पराठा बनवतोय. उंडा बनवत असताना कोरड्या पिठाचा वापर करायचा, म्हणजे तो अजिबात हाताला चिकटला जात नाही. अशा पद्धतीने बघा आपला उंडा तयार झालेला आहे. थोड्या प्रमाणात कोरडं पीठ लावायचं आणि अगदी जाडसर आकारामध्ये याची चपाती लाटतो तशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ करायचं नाही, हा पराठा आपल्याला जाडसरच लाटून घ्यायचा आहे. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला होता. तवाही आपला एकसारखा गरम झालेला आहे. आता हा तयार झालेला पराठा आपण भाजण्यासाठी त्यामध्ये घालून घ्यायचं. पराठा भाजण्यासाठी घालण्याआधी थोड्या प्रमाणात तूप किंवा तेल या तव्यामध्ये एकसारखं पसरवून लावायचं. आता यामध्ये लाटलेला पराठा आहे तो भाजण्यासाठी घालून घ्यायचा. आता हा वरच्या बाजूने संपूर्णपणे ड्राय व्हायची वाट पाहायची आणि नंतरच आपण दुसरी बाजू पलटवून घ्यायची आणि अगदी खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा. पराठा भाजल्यानंतर याला थोड्या प्रमाणात तूप किंवा तेल लावू शकता, बटर असलं तर बटरही लावा. हा सोयाबीनचा पराठा अगदी ठम्म असा फुगला जातो. अगदी दोन्ही बाजू आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. गॅस आपण मध्यमच ठेवलेला आहे, व्हिडिओमध्ये पाहू शकता. अगदी पुरणपोळी फुगते तसाच आपला हा सोयाबीनचा पराठा फुगला गेलेला आहे. चवीला खूपच छान लागणारा असा हा पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या कणकेचे पराठे बनवून घ्यायचे आहेत. लहानांपासून मोठे आवडीने खातील असे हे सोयाबीनचे चमचमीत तेवढेच चवीला खूपच छान लागणारे हाय प्रोटीनवाले सोयाबीनचे पराठे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तयार झालेले पराठे तुम्ही दह्यासोबत खावा किंवा केचपसोबत खावा किंवा असेच चहासोबत जरी खाल्ले तरी चवीला अप्रतिम असे लागणारे, अगदी मऊसूद होणारे, 2 ते 3 दिवस आरामशीर टिकणारे सोयाबीनचे पराठे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक पराठा फोडूनही दाखवते. आतपर्यंत सारण बघा छान असं भरलं गेलेलं आहे, छान असा याला पदर सुटलेला आहे. दिसताना जेवढा सुरेख दिसत आहे त्यापेक्षाही चवीला खूपच छान लागणारा असा हा सोयाबीनचा पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर एकदा ट्राय करून नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.